श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. आज सोलापूर पत्रकार परिषदेत अमोल बापू शिंदे यांनी माऊली पवारवर गंभीर आरोप केला. समाजाचे नावे 20 लाख रुपये काँग्रेसकडून घेतले, याचे पुरावे आमच्याकडे आहेत, असेही पत्रकार परिषदेत सांगितले.
समाजाचे समन्वयक माऊली पवार यांच्यावरती आपण पैसे घेतल्याचा आरोप लावलाय.
यावेळी मोठ्या प्रमाणात त्यांचे कार्यकर्तेही उपस्थित होते.
काय नेमका तो आरोप आहे आणि ह्याचे पुरावे आपल्याकडे आहेत?
स्वघोषित सकल मराठ्याचे समन्वयक म्हणून जे मिरवतात सोलापुरात, असे यांनी जरांगे पाटील सोलापुरात येण्याच्या आदल्या दिवशी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचं काम एका काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरामध्ये मीटिंग करून मंगळवेढा रोडवर एका इनोव्हा गाडीमध्ये त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यांच्यासोबत असलेला गाडीतलाच माणूस त्याला कसलेही पैसे न मिळाल्यामुळं, म्हणजे समाजाच्या माणसाच्या नावानं पैसे घेऊन दुकानदारी मांडणाऱ्याला पासून आपण सावध झालं पाहिजे आणि समाजाने सुद्धा ठरवलं पाहिजे की आपण कुणाच्या पाठी म्हणत नाही की राजकारणात मराठा समाजाने कुणाला मतदान करावं, कारण जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की कुणालाही पाठिंबा नाही. हे जर स्वतःच्या आर्थिक लाभाकरता समाजाला विकण्याचं काम करत असतील तर समाज कदापि गप बसणार नाही. आणि मला आज कळालं ते माझ्यावर मानहानीचा दावा, विशाल माऊली पवारांनी माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा. माझ्याकडे असलेले पुरावे एवढे सबल आहेत, ते मी बोललेला आरोप खरा आहे हे सिद्ध करण्याकरता मला पुरेशामध्ये मराठा समाजासमोर तुम्ही काय म्हणून जाणार आहात ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी समाजाला एवढंच दिल्लीपासून ते दिल्लीपर्यंत राजकारण करण्यामध्ये प्रचंड सक्षम आहे आणि अशा मराठा समाजाला कुणीतरी पैसे घेऊन काहीतरी शिकवून मराठा समाजाने आजवर बरेचसे नेते घडवलेत, बरेचसे नेते पाडलेत, त्यामुळं अशा स्वघोषित मराठा समाजाच्या समन्वयकाला सुद्धा मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय
मीटिंग झाली का ती देणार 20 लाख रुपये दिले, कुठे दिले काय?
मी सांगितलं, काँग्रेसच्या नगरसेवकांच्या घरामध्ये माऊली पवार अन्य त्यांचे सहकारी यांच्या त्यांना पैसे द्यायचं ठरलं आणि मंगळवेढा रोडवर इनोव्हा क्रिस्टा गाडीमध्ये त्यांनी ते पैसे स्वीकारले. जरांगे पाटील ज्या दिवशी आले होते त्या दिवशी तुझा मी बघितलं असेल की प्रणितीताईंना बुके देण्याकरता किती धडपड करत होते, म्हणून रामभैया जाधवला बघून घेण्याची भाषा बोलत होते. म्हणजे जरांगे पाटलांबरोबर फोटो काढायचा आणि समाजाला पाठिंबा आहे अशा पद्धतीचं भूलतापा देण्याचं काम करायचं. त्या दिवशीच समाजाच्या
त्याचप्रमाणे माऊली पवार यांचे सहकारी गणेश देशमुख सर मिटिंग घेतले सकल मराठा या नावाने की मराठा समाजाने काँग्रेसला पाठिंबा द्यावा आणि त्याप्रमाणे त्यांनी पाठिंबा द्यायचा. सकल मराठा समाज वसंत विहार हे काँग्रेसला पाठिंबा देत आहे. नंतर काही लोकांनी आमच्या ऑब्जेक्शन वसंत विहार सकल मराठा समाज असं त्यांनी नाव दिलं आणि हे त्यात सामील आहेत गणेश देशमुख.